का आज दिवसही अंधारला वाटे, का आपलेच सारे दूर मजला भासे, का आपलेच सारे दूर मजला भासे. राम राम मंडळी, अहो मी तुमच्या सगळ्यांचा लाडका सुंदर बोलतोय. ज्याला तुम्ही छोटा हरिण बलमा म्हणायचा ना, तोच सुंदर. तुमच्या सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा सुंदर, त्या वेगाच्या शेवट म्हणणाऱ्या सर्जाचा भाव सुंदर, तोच सुंदर बोलतोय. अहो पण कोणी सांगेल का मला, या सुंदरला आता असा वनवास का भोगायला लागतोय? का मला अज्ञातवासात टाकलंय? का वाळीत टाकल्यासारखं एकाच दावणीला गेले कित्येक दिवस बांधून ठेवलंय मला? माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे चाहते कित्येक दिवस दिसले नाहीत मला. माझा भाऊ सर्जा कुठं दिसला नाही, ही माझी सगळी जीवाभावाची माणसं कुठं दिसली नाहीत. कोणी सांगेल का मला, कित्येक दिवस तुम्हा सर्जा सुंदर प्रेमींची गर्दी आजूबाजूला जमली नाही हो. कोणतंच मैदान नाही, मैदानातील धुरळा नाही, समालोचनाचा साधा आवाज सुद्धा नाही. काय काय चुकले माझं मलाच समजत नाही हो. नक्की काय झालंय कोणी येऊन मला सांगेल का? आज असं मला नजर कैदेत का ठेवलंय? फक्त मलाच ठेवलंय का बाकी सगळ्यांची पण हीच अवस्था आहे? एवढं आठवतंय बघा, काही दिवसांपूर्वी विठ्ठल नानाच्या दावणीतून मला दुसऱ्या दावणीत आणलं, पण त्यानंतर मी आजवर मैदान बघितलं नाही हो. अहो तालमीतला पैलवान बिना सरावाचा आणि बिना मैदानाचा कधीच राहू शकत नाही, हे का कुणाला समजत नाही अजून? फक्त एकाच दावणीला अडकून राहिलोय मी, अडकून राहिलोय, फक्त अडकून राहिलोय. असं कधीच झालं नाही, मग आजच असं का हो? अजून डोळ्यापुढं चित्र दिसतंय, बरगदचं बैलगाडा प्रेमींनी भरलेलं मैदान. मैदानात एका बाजूला हिंद केसरी सर्जा लिहिलेले पिकअप आणि तिच्या शेजारी माझा मोठा भाऊ हिंद केसरी सर्जा मोठ्या रुबाबात आणि तोऱ्यात उभा असायचा, आणि त्याच्या शेजारी मी या मोठ्या थाटात एकदम उभा असायचो. आणि आम्हा दोघांभोवती तुम्हा सर्जा सुंदर प्रेमींची अफाट गर्दी. दर दोन दिवसाला या गर्दीची सवय लागून गेलेली हो मला. शेजारीच विठ्ठल नाना आणि आमच्या सोबतीची सवंगडी सुद्धा. त्या पिकअपच्या शेजारी पंच्याऐंशी डबल झिरो नंबरची थार असायची. माझ्या सरांची थार, माझ्या मालकाची थार. मोठ्या हायटीत मिरवायचो आम्ही सगळे. पण काही दिवसांपूर्वी हे चित्रच बदलल्यासारखं वाटतंय हो मला. हे सगळं काहीच दिसेनासं झालंय. एखाद्या अपराध्याला जसं वाळीत टाकलं जातंय, त्याला जशी काळ्या पाण्याची शिक्षा दिली जाती ना, त्याच्यापेक्षा कदाचित वाईटच. गेल्या काही महिन्याभरापासून माझ्या भोवती पोलीस आहेत. अहो तुम्हा चाहत्यांची सवय लागली होती हो मला. आणि हे काय, मी काय गुन्हा केलाय का? कोणी सांगेल का हो मला माझी चुकी नक्की काय आहे? मी काय गुन्हा केलाय का? अहो महिनाभर एका जागेवर बांधून पाय सळसळायला लागलेत माझे. अहो माझा जन्म हा असा बांधून राहण्यासाठी नाही झालाय का कुणाला कळत नाही? मी एकटाच मैदानात नाही का माझ्या सोबतीचे सवंगडी सुद्धा नाहीत मैदानात?
काहीच कळना झालंय मला. साताऱ्याची शान राजधानी एक्सप्रेस बलमा, आपल्या सगळ्यांचा लाडका बकासूर, घरणिंकीचा राजा, हे माझे भाऊ कुठं आहे तो? मला भेटायचं आहे त्यांना, बघायचं आहे, सोबत राहायचंय, त्यांच्या सोबत पळायचं आहे. राहू द्या गुलाल, पण त्यांच्या सोबत पळायचं आहे. मला तुम्ही कोणीच दिसेना असा झालाय, त्याचाच त्रास होतोय मला, दुसरं काही नाही हो. तुम्हा सगळ्यांना मी मैदानात दिसत झालोय याचा तुम्हाला त्रास नाही का होत? नाही होत का? सांगा ना, नाही होत का? कोणी ऐकतंय का माझं? पुन्हा एकदा मला जीव तोडून धावायचंय, खूप मोठं व्हायचंय, अजून मला खूप मोठं व्हायचंय. या महाराष्ट्रभर, या हिंदुस्थानात मला माझं नाव गाजवायचंय, माझ्या मालकाचं नाव गाजवायचंय. अहो कित्येक मैदानं झाली, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी मैदानं उलटून गेली, पण कुठं त्या मैदानातला साधा धुरळा मला बघायला मिळाला नाही. तिथं मला पळायचं होतं. मला अजून एक प्रश्न मनाला सारखा सतावतोय, आता मला कोण पैरा देईल का? एवढ्या दिवस एका जाग्यावर उभा आहे मी, थोडाच वेग असेल का माझा? एक विचारू का, नक्की काय चुकलंय माझं राव? मला का असं डांबून ठेवलंय? कोणी सांगल का मला? मी नक्की गुन्हा काय केलाय? कोणी सांगल का मला? कोणी सांगल का मला? कोणी सांगल का मला? तुमच्या सगळ्यांचा लाडका सुंदर बोलतोय.